महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाल्यानंतर आता सर्वांना निकालाची प्रतीक्षा आहे. त्याआधी साताऱ्यात पोस्टरबाजी सुरू झाली आहे. छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे अभिनंदनाचे पोस्टर लागलेत. वेगवेगळ्या ठिकाणी लागलेल्या पोस्टरमध्ये महाराज साहेब अभिनंदन असा मजकूर पोस्टरमध्ये आहे. जिल्ह्यात या पोस्टरची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी निकालाआधीच लॉबिंग सुरू केले. सातारा जावली विधानसभा क्षेत्र आणि सातारा शहर परिसरात शिवेंद्रराजेंच्या मित्रपरिवाराने हे बॅनर लावलेत. काही ठिकाणी लागलेल्या पोस्टरमध्ये मतमोजणीआधीच मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल आमदार शिवेंद्रराजेंना शुभेच्छा दिल्या आहेत. रस्त्यावर लागलेल्या पोस्टरची राजकीय चर्चा सुरू झाली. अजूनही सातारा शहरात अनेक ठिकाणी पोस्टर उभारण्याचं काम कार्यकर्त्यांकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. सातारा शहरात शिवेंद्रराजेंच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार उत्साह संचारला आहे. त्यातच कार्यकर्त्यांनी एक इच्छा व्यक्त केली आहे. छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी चार वेळा विधानसभा सदस्यपद भूषवलं आहे, मात्र त्यांना अजून मंत्री बनता आलेलं नाही. त्यातच यावेळी मंत्री बनण्याची इच्छा शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.